नमस्कार मित्रांनो, आपण आज बघणार आहोत prescription. तर prescription म्हणजे डॉक्टरने लिहिलेली चिठ्ठी. तर the word prescription is derive from the Latin term prescription. Pre म्हणजे बिफोर आणि स्क्राईब म्हणजे टू राईट. तर it is order to give pharmacist prepare the dispense of certain drug for patient. तर हे डॉक्टरकडून पेशंटसाठी लिहिलेली औषधी असतात, ते आपण prescription म्हणतो. तर याच्यामध्ये काही पार्ट येतात. तर पहिला आहे पार्ट डेट, सुरुवातीला तारीख लिहायची. नंतर पेशंटबद्दल इन्फॉर्मेशन, त्याचं नाव, ॲड्रेस, सेक्स, एज हे लिहायचं. त्यानंतर आहे सुपर प्रि prescription म्हणजे आर एक्स, त्याचा अर्थ तो टेक they do म्हणजे गॉड ऑफ हिलिंग. त्यानंतर येते इन prescription. तर इन प्रिस्क्रिप्शनमध्ये तो प्रिस्क्रिप्शनचा मेन पार्ट आहे आणि यामध्ये इंग्रिडियंट, ड्रग हे येतात. त्यानंतर आहे सब prescription म्हणजे डायरेक्शन टू the pharmacist, फार्मासिस्टला दिलेली डायरेक्शन. त्यानंतर आहे signatura, direction to the patient. धन्यवाद मित्रांनो.